कोळशेवाडी पोलीस स्टेशन हद्दीमधली सदरचा हा प्रकार आहे. चिचपांडा रोडला त्या ठिकाणी एक जॉयस्टिक जंगल म्हणून एक गेमिंग झोन चालू असण्याबाबतची माहिती आमचे पोलीस स्टेशनचे सिनियर PI आणि त्यांचे क्राईम PI यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने काल त्यांनी ते दुपारी त्या ठिकाणी जाऊन छापा मारला असता त्या गेमिंग झोनमध्ये आपल्याला काही आक्षेपार्ह गोष्टी त्या ठिकाणी आढळून आल्या आणि त्या ठिकाणी 8 अल्पवयीन मुलं मुलीसुद्धा त्या गेमिंग झोनमध्ये तिथं मिळून आपल्याला आले. सदर गेमिंग झोनची पडताळणी केली असता त्याच्यामध्ये अशी अल्पवयीन मुलं त्या ठिकाणी येतात आणि काही क्लासेस किंवा ट्युशनच्या नावाखाली त्या ठिकाणी येऊन तासन तास त्या ठिकाणी गेम खेळतात आणि अशा अल्पवयीन मुलांचं कोणतेही रेकॉर्ड त्या ठिकाणी ठेवलं जात नाही आणि अशा अल्पवयीन मुलांना प्रवेश देणं सुद्धा कायदेशीर दृष्ट्या हे बेकायदेशीर आहे. असं असून सुद्धा सदरच्या गेमिंग झोनच्या मालकांनी त्या ठिकाणी असा हा प्रकार त्या ठिकाणी सुरू होता आणि त्या ठिकाणी विशेषतः अशा काही रूमच्या ठिकाणी प्रायव्हेट रूमच्या ठिकाणी बनवल्या गेल्या होत्या. अशा ठिकाणी कोणतीही व्हेंटिलेशनची व्यवस्था नाही, कोणत्याही त्या ठिकाणी CCTV लावलेली नाही आणि कोणतीही सुरक्षेच्या व्यवस्थेचे कोणतेही त्या ठिकाणी उपाययोजना देखील केलेल्या नसल्याचे आमच्या टीमच्या लक्षात आल्याने त्या सदर जॉयस्टिक जंगल या मालक आणि ते चालवणारे यांच्या विरोधामध्ये BNS section 125, 3 5 त्याच्याबरोबर बॉम्बे पोलीस ॲक्ट 131, 133 प्रमाणे त्या तिघांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्या तिन्ही आरोपींना सदर गुन्ह्यामध्ये आम्ही अटक केलेली आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये आपण अधिक तपास करत आहोत. याच्यामध्ये 3 आरोपी आहेत. याच्यामध्ये पहिल्या आरोपीचं नाव आहे पृथ्वीराज चव्हाण, त्यानंतर श्रीराम चव्हाण आणि त्या ठिकाणी अमित सोनवणे असे तिन्ही मालक आणि चालक याच्यामध्ये यांना आरोपी करण्यात आलेला आहे. आणि या अनुषंगाने मी सर्वांना पालकांना विशेष असं आवाहन करू इच्छितो की काही अल्प आपले मुलं आहेत, काही शाळेला जातात किंवा कॉलेजला जातात आणि त्या ठिकाणी काही ट्युशनला जातात म्हणून सांगून त्या ठिकाणी अशा गेमिंग झोनमध्ये जाऊन तासन तास गेमिंग झोनमध्ये वेळ घालवतात आणि त्या ठिकाणी काही प्रकार आक्षेपार्ह प्रकारही सुरू असल्याबाबतचे माहिती आम्हाला प्राप्त झाली होती. तर पालकांनी पण अशा याच्यावरती पण लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि असे काही गेमिंग झोन आपल्या याच्यामध्ये असतील त्या ठिकाणी मुलं तासन तास जात असतील त्याची माहिती सुद्धा आम्हाला देणं आवश्यक आहे, जेणेकरून आम्ही त्याच्यावरती कारवाई करता येईल. आणि अशी गेमिंग झोन इतरही ठिकाणी असतील त्यावरती सुद्धा आपण कल्याण डोंबिवली परिसरामध्ये पूर्ण परिमंडळामध्ये अशीच ही कारवाई आता यापुढे सुरू राहणार आहे.